नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत जवसाची चटणी. तर ही जवसाची चटणी करण्यासाठी ना मी इथं अर्धी वाटी जवस घेतलेले आहेत कढईत आणि फुल गॅसवर आधी कढई गरम करून घेतली, नंतर गॅस बारीक केला. बारीक गॅसवरच आपले जवस भाजायचे. जर फुल गॅसवर भाजले ना तर ते चांगले भाजत नाहीत, खमंग असे नुसते असे करपट होतात. म्हणून बारीक गॅसवर तडतड होईपर्यंत, आवाज येईपर्यंत आपले जवस भाजायचे. तर मला ना एक तीन ते चार मिनिट लागले बारीक गॅसवर एवढे जवस भाजायला. तुम्ही पाहू शकता कसे तडतड उडते ते आपले जवस आणि कलर पण चेंज झाला आहे. आता आपले जवस हे क असे तडतड उडायला लागले की मग याच्यात थोडेसे जिरे आणि थोडं लसण टाकायचा आणि लगेच गॅस बंद करायचा आणि आपली कढई गरम आहे तोपर्यंत हलवायचं. त्याला गॅस बंद केला आहे मी आता आणि जिरे आणि लसण टाकल्यास थोड्या वेळ आता एक तीस सेकंद आपले जवस हलवते, का तर आपली कढई गरम आहे तोपर्यंत. आणि आता हे ना जवस मी थंड करायला ठेवते काढून. आणि इकडे ना एक मिक्सरचं भांडं घेते आणि ते आपल्या मिक्सरच्या भांड्यात ना तो आपले जवस थंड होते तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यात मीठ, लाल आणि लाल तिखट चवीनुसार टाकते. तर आता हे अर्धी वाटी जवसासाठी ना मी एक एक अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे आणि दोन चमचे लाल तिखट घेतलेला आहे चवीनुसार. कोणी कोणी याच्यात कढीपत्ता पण टाकतं, छान लागतो टाकल्यास, पण मी नाही टाकला आज. तर आता आपले जवस ना थंड झालेत. आता मी या मिक्सरच्या भांड्यात काढते आणि मिक्सरवर बारीक करून घेते. तर आपली जवसाची चटणी तयार आहे. मग साधी सोपी कशी वाटली जवसाची चटणी ती नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. आणि अशी खमंग आणि सोपी चटणी तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा. आता महालक्ष्मीला लागते ना नैवेद्याला, त्यासाठी नक्की करा.